नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. नमो शेतकरी आणि pm किसान या दोन्हीचे मिळून तुम्हाला 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात जमा होणार आहे, याच्या अगोदरचे दोन्ही हप्ते तुम्हाला कोणत्या तारखेला आले होती, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. कोणाला जर पैसे आले नसतील तर तुमचं त्या ठिकाणी पात्रता काय आहे, अजून तुम्हाला पैसे का बरं आले, या सगळ्या माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. बघा, pm किसान व नमो शेतकरी या योजनेचे टोटल 4000 रुपये एकत्र येणार आहे. pm किसान आणि नमो शेतकरी या दोन्हीचे मिळून तुम्हाला 4000 येणार आहेत. कोणाला येणार आहेत तर बघूया. पहा, pm किसान आणि नमो शेतकरी भारतातील शेतकरी हा देशाचा कणा मानला जातात. त्याच्या आर्थिक स्थितीला सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्या आहेत. यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी सन्मान महासन्मान निधी योजना या दोन योजना प्रमुख आहेत. आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाचं मुख्य वैशिष्ट्य तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही योजना केंद्र सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत देशातील सर्व पात्र जे शेतकरी आहेत त्या कुटुंबाला वर्षाला 6000 रुपये आर्थिक सहाय्य दिलं जातं. हे पैसे 3 समान हप्त्यामध्ये प्रत्येकी 4 महिन्यानुसार वाटले जातात. 4 ते 12 महिन्यात एकूण तुम्हाला प्रत्येकी 2000 हप्ता मिळतो, वर्षाला 6000 रुपये मिळतात. आता 20वा हप्ता अपेक्षित तारीख आहे. तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले तर 19वा जो हप्ता आहे तुम्हाला फेब्रुवारी 2025 मध्ये मिळाला होता. त्यानंतर हा 20वा सध्याच्या माहितीनुसार pm किसान योजनेचा 20वा तुम्हाला जो हप्ता या महिन्यामध्ये जून मध्ये तुम्हाला मिळणार आहे. याच्या अगोदरचा हप्ता तुम्हाला फेब्रुवारी 2025 मध्ये मिळाला होता आणि टोटल नियमित वेळापत्रकानुसार दर 4 महिन्यांनी हप्ते हे दिले जातात. आता 20वा हप्ता, त्याच्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचा परिचय जर पाहिलं तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना हिची घोषणा नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी केली होती की ऑक्टोबर 2023 मध्ये. महाराष्ट्र राज्य सरकारची स्वतंत्र योजना आहे आणि pm किसान योजनेच्या अतिरिक्त शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य त्या ठिकाणी पुरवलं जातं. या योजनेचे फायदे, या योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रातील जे पात्र शेतकरी आहे त्या कुटुंबांना वर्षाला अतिरिक्त 6000 रुपये दिले जातात. हे पैसे 3 समान हप्त्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये वितरित केले जातात. pm किसान योजनेसह एकत्रितपणे शेतकऱ्यांना वर्षाला दोन्ही मिळून ते 6000 आणि हे 6000 मिळून 12,000 रुपयाचं आर्थिक सहाय्य दिलं जातं. आता महाराष्ट्र सरकारचा जो 7वा हप्ता आहे तो उपलब्ध माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा 6वा जो हप्ता आहे तो मार्च 2025च्या शेवटच्या आठवड्यात दिला जाण्याची अपेक्षा होती. तत्पूर्वी 5वा हप्ता ऑक्टोबर 2024 मध्ये दिला गेला. म्हणजे आता शेतकऱ्यांना एक pm किसान नमो शेतकरी दोन्ही मिळून पैसे 4000 त्या खात्यात येणार आहेत. आता हप्ता मिळण्यासाठी आवश्यक काही अटी आहेत. एक नंबर एक महत्वाची अटी की eKYC पूर्ण करणे. दोन्ही योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. जर eKYC पूर्ण नसेल तर हप्ता रोखला जाऊ शकतो. आता eKYC कशी करायची?
त्या संदर्भात जर पाहिलं बघा, पहिले तुम्हाला pmkisan.gov.in या वेबसाईटवर जायचं आहे. नंतर फार्मर कॉर्नर मध्ये ई केवायसीचा पर्याय निवडायचा आहे. आज तुमचा आधार क्रमांक तिथं टाकायचा आहे, एक OTP येईल, OTP टाकायचा आणि ती प्रक्रिया तुमची पूर्ण करायची आहे. आता बँक खातं आधारशी लिंक करणं तुम्हाला जर करायचं असेल, नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. प्रत्यक्ष लाभ हस्तांतरण, ज्याला आपण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असं म्हणतो, सुनिश्चित करण्यासाठी बँक खातं आधार कार्डशी लिंक असणं गरजेचं आहे. जर खातं लिंक नसेल तर पैसे ट्रान्सफर होणार नाही, तुमच्या खात्यात ते पैसे येणार नाही. आता जमीन रेकॉर्ड पडताळणी सुद्धा योजनेच्या पात्रतेसाठी अचूक जमीन रेकॉर्ड असणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी आपला दस्तावेज अद्ययावत ठेवायचा आहे. पात्रतेच्या अटी काय, तर pm किसान योजनेच्या संदर्भात जर पाहिलं असेल तर बघा, भारतीय नागरिकत्व असणं आवश्यक आहे, शेतीयोग्य जमीन असणं आवश्यक आहे, आधार कार्ड असणं अनिवार्य आहे आणि कुटुंबातील कोणीही सरकारी नोकरी करीत नसावा ही महत्वाची अट आहे. त्याच्यासोबत नमो शेतकरी योजनेसाठी जर पाहिलं असेल तर महाराष्ट्राचे स्थायिक रहिवासी असणं अत्यंत गरजेचं आहे. pm किसान योजनेचा लाभार्थी असणं गरजेचं आहे. आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गातील शेतकरी असणं आवश्यक आहे. आता तुमची स्थिती कशी चेक करायची, स्टेटस तुमचं कसं चेक करायचं, समजा pm किसान योजनेची स्थिती तुम्हाला चेक करायची, पैसे येतात का, तुम्ही पात्र आहात का, आतापर्यंत किती हप्ते आले, तर pmkisan.gov.in या वेबसाईटला तुम्हाला जायचंय. तिथे गेल्यानंतर बेनिफिशियरी स्टेटस नावाचा पर्याय तो तुम्हाला निवडायचा आहे, त्याला क्लिक करायचा आहे. नंतर तुमचा आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि तुमची स्थिती तिथं तुम्हाला चेक करायची आहे. त्यासोबत जर पाहिलं असेल तुम्ही नमो शेतकरी ची स्थिती तुम्हाला तपासण्यासाठी काय करायचंय, तर तुम्हाला nsmny.mahait.org या वेबसाईटला जायचंय. बेनिफिशियरी स्टेटसला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकायचा आहे किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, दोन्हीपैकी कुठलाही चालतो. OTP तो OTP टाकायचा, तुमची प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण होऊन जाईल. अशा प्रकारे किसान क्रेडिट जे असेल ज्या शेतकऱ्याकडे त्याचे फायदे काय, तर pm किसान योजनेचे लाभार्थी जर किसान क्रेडिट अर्थात KCC साठी अर्ज करू शकतात आणि कमी व्याजदराने त्यांना कर्ज सुद्धा मिळू शकतं आणि KCC card असणाऱ्या शेतकऱ्यांना प्राथमिकपणे हप्ता दिला जातो. ठीक आहे, ही ऑथेंटिक तुमची माहिती आहे. आता डिजिटल सुविधा सुद्धा शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली आहे. सरकारने शेतकऱ्याच्या सोयीसाठी किसान ई मित्र हा एक AI चा चॅटबॉट विकसित केला आहे. हा 10 स्थानिक वेगवेगळ्या भाषांमध्ये उपलब्ध आहे. या योजनेसंदर्भी काही जे प्रश्न असतील त्या प्रश्नाला तो उत्तर देतो. सरकार दरवर्षी या योजनेचा विस्तार करत आहे. सध्या 9.8 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत आहे. मे 2025 पर्यंत सरकारने पात्र शेतकऱ्यांची नोंदणी करण्याची मोहीम सुद्धा नव्याने पुन्हा राबवलेली आहे.
तर सावधगिरीचा उपाय तुम्हाला काय पाहायचा आहे, तर शेतकरी मित्रांनो, योजनेचा लाभ घेताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. कोणत्या गोष्टी? फक्त अधिकृत वेबसाईटचाच वापर करायचा आहे. कोणत्याही अनधिकृत व्यक्तीला आधार किंवा तुमचा बँकेचा तपशील द्यायचा नाही. नियमित आपली स्थिती तुम्ही चेक करायची, जशी मी आता सांगितले कशा प्रकारे चेक करायची. कोणती समस्या असल्यास तत्काळ हेल्पलाईन जो नंबर आहे त्या नंबरशी तुम्हाला संपर्क करायचा आहे. खूप महत्वाची माहिती तुम्हाला दिलेली, त्यामुळे हा व्हिडिओ सर्व शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. चॅनलला अजून नवीन असताना अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सर्व शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करा आणि याची बेल आयकॉन प्रेस करा. याच प्रकारच्या ज्या काही नवीन महत्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. ठीक आहे, चला.